मुसळधार पावसामुळे सगळं जनजीवन विस्कळीत झाला होता. आज थोडाफार पाणी येत नसल्यामुळे चंद्रपूर रोड चालू झालेला आहे आणि पब्लिक येत आहे. फक्त गाड्या पावसात पाण्यात टाकू नका, जेणेकरून आपल्या गाड्या वाहून जाणार नाही, याची पण आपण काळजी घ्या. चंद्रपूर रोड आता कुठेतरी चालू झालेला आहे. पब्लिक ट्रान्सपोर्ट चालू व्हायची आहे, पण माल वाहतूक आहे, ट्रक आहे, छोट्या गाड्या आहेत, ते जात आहेत आणि सुरू झाल्या गाड्या. थोडाफार पाऊस कमी झालेला आहे, पब्लिक ट्रान्सपोर्ट चालू झाले आहे, माल वाहक ट्रक पण चालू झाले आहेत, ट्रेन तर चालू आहेच. फक्त सांभाळून गाड्या अंदर टाका, जेणेकरून काही अपघात होणार नाही, याची पण काळजी घ्या. तर आता आपण मुलच्या नदीकडे बघू की कशी परिस्थिती आहे तिकडची.
सगळ्या गाड्या थांबल्या होत्या, त्या निघाल्या आहेत.
सकाळची चाय. हा, गरम आहे पुस्तक. बर्थडे काका काल पावसात फिरायला गेले होते मस्त. त्यांचा मोबाईल ओला झाला म्हणते, त्यांचा भसकला म्हणते. पण आता आम्ही सकाळी आता गरम चाय थोडी प्यास लागते आपल्याला. एवढा काय भरून दिले? थंडीचा मस्त गरम गरम चाय, मस्त प्या ना, मस्त बोमत्र्या पांघरून झोपा घरी. हो, ठीक आहे.
हो.
काल मुसळधार पावसामुळे सगळी ट्रॅफिक, ट्रक जाम होती. आता रस्ता मार्ग मोकळा झाला, तर हे पण आता थोड्या वेळाने इथून स्थलांतर होतील. आबा, हे कुठे गेले ते? कुठे गेले होते?
कालच्या आपण उमा नदीवर आहे आणि पूर्ण गाड्याची रांग इकडे लागली आहे. पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. एका साईडनं ट्रॅफिक चालू केलं आहे, एका साईडनं बंद आहे. आणि पाणी आता ओसरताना दिसत आहे. टू व्हीलरवाले पण थोडे थोडे गाड्या जात आहेत, जाऊ द्या. आणि जात आहे तिकडून आता मागे समोर बघू आता.
चालू झालाय रोड.
मोठ्या मोठ्या रांगा आपल्या मूलच्या उमा नदीवर लागलेल्या आहे. पोलीस प्रशासन पण आता गाडी लावून बसले आहे ट्रॅफिकमध्ये. पहिल्यांदा कुठंतरी आपल्याला एवढी ट्रॅफिक मूलच्या उमा नदीवर दिसत आहे. सगळे पाण्याचा आस्वाद घेत आहे. साखरवार भाऊ बी आपले राऊंड मारून आले आहेत इकडे. होते. स्टॉप करून ठेव, स्टॉप करून ठेव. चल, जाऊ दे. ए, चला ना लवकर. चला ना. आता मूलच्या उमा नदीच्या टी पॉईंटवरती आहे आणि सिंदेवाही जाणारा रस्ता असेल, गडचिरोली पूर्ण पॅक झाला आणि सगळे ट्रॅफिक जाम आहे इकडे. आता कुठेतरी थोडा थोडा मार्ग मोकळा करण्याचं काम चालू आहे. पोलीस प्रशासन असेल, तहसील कार्यालय असेल, प्रशासकीय अधिकारी सगळे आलेले आहेत आणि आपण आता त्याचा आढावा इकडे घेत आहे. थोडाफार चालू आहे.
ट्रक येते.
बोलो, जाम जाम है, बोलना उधर.
किया जाता है कि पुलिया पर जो जाम लगा है वो क्लियर होने के बाद में और थोड़ा पानी कम होने के बाद में गाड़ियां छोड़ी जाएगी. सभी ट्रक ड्राइवर्स अपने अपने गाड़ी में बैठ जाए. आदेशापर्यंत पुलावरून पाण्यात.
प्रशासन काळजी घेत आहे गाड्या पास करण्याची. बबलून आम्ही सगळी काळजी घेत आहे. इकडे येऊन बघत आहे कुठं काय आहे. तर तशा सूचना सगळ्या जे बाहेर अटकल्या त्या सगळ्या आम्ही मित्रांना देत आहे आणि प्रशासन पण आहे तिथे. आणि गडचिरोली मार्ग मोकळा आहे. सिंदेवाही पण झाला आहे थोडाफार कमी. तिथून गाड्या जाणारच आहे आणि
सब बढ़िया. हो, गणेपा, गणेपा काय का कुठं आहे? तू काय कोणा बरोबर गेलता? एवढा पाऊस.
मी अरुण सातपुते बोलत आहे आणि 2 दिवसापासून मूल तालुक्यामध्ये खूप पाऊस आला आहे आणि या पाण्यामुळं जनजीवन विस्कळीत झालं आहे. आणि या जनजीवन विस्कळीतमुळं पुलियावर पाणी आहे आणि या पुलियामुळे ट्रकवाल्यांची पूर्ण रांगाच्या रांगा लागून आहे आणि सर्व जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि याच्याकडे शासनानं लक्ष देण्याची गरज आहे.
काही धंदे नाही, काय नाही, गाड्या उभ्या नाही, इकडे फक्त हिंडत आहे. अडकवणं कुठं जाता तुले?
100 गाड्या आल्या तिथून, 100-150 गाड्या आल्या.
अरे, आम्ही एवढ्या लाट चला जाऊन.
100-150 गाड्या आल्या. वीजभरही नाही.
ट्रक जाते, ट्रक जाते.
100-150 गाड्या आल्या ना तिथून.
ट्रक जाते, ट्रक जाते.
क्लिअर रोड आहे.
अरे सर, पण ट्रैफिक बहुत जाम हो गया ना.
इधर से गाड़ी नहीं निकल रहा बोलना, उधर से गाड़ी आए ना.
ये वाला ये ट्रक आगे तो निकालो, ये जो खड़ा है तुम्हारे सामने, इसको आगे करो बरा. इसको निकालो. बोलता है जी, साहब को बोलता हूँ. भाऊ, सर, तुम्ही मागे सर. चला तुम्ही, चला तिकडे चला. तुमच्या लेफ्ट साइड से दबा दे ले, लेफ्ट साइड से देखना, बराबर सेंटर से लेना.
काही कारणास्तव थांबला होता, पण आता पोलीस प्रशासनाने, आमचे मूलचे सगळे पोलीस प्रशासन यांनी, सचिन भाऊ असेल, त्यांचे सहकारी असतील, भाऊ आमचे पोलीस भाऊ यांनी प्रशासनासोबत थोडं बोलून ट्रकला जाण्याची विनंती केली प्रशासनाने आणि ट्रक कुठेतरी लेटेस्ट ट्रक जाण्याचं काम चालू आहे आणि गेल्या 2 दिवसापासून ते सगळं इथं काम चालू आहे. पोलीस प्रशासन आणि वाहतूक सुरळीत करण्याचं काम शासकीय अधिकारी असेल, पोलीस प्रशासन करताना आपल्याला दिसत आहे आणि जेणेकरून ट्रॅफिक कमी होईल आणि मार्ग मोकळा होईल असं सगळं काम आता सध्या मूलच्या उमा नदीवर चालू आहे.
लाकूड घेऊन जाऊ का पेट्रोल? देतो बी आहे पाणी. देता? हो. पहिले सर्दी झाली आहे भाऊ माझी.
कुठेतरी आपणही शासनाला या अशा ह्याच्यात सगळे ज्यांनी कार्यकर्ते असेल, कोणी असेल, मदत केली पाहिजे. आणि सगळे अडून आहेत, कुठे पाणी नाही, काही नाही, बिस्किट असं सगळं केलं पाहिजे. आता आम्ही ट्रॅफिक होती तिथे आतापर्यंत होतो. सगळे ट्रक मोकळा करण्याचा मार्ग चालू आहे, जेणेकरून सगळे आपल्या घरी सुखरूप पोहोचले पाहिजे.
जाऊ देत आहे ना. ट्रक, ट्रक जाऊ देत आहे.
जाते, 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 जाऊ दे ते. आणि कुठेतरी मागडं मार्ग मोकळा झाला, पाणी कमी होताना आपल्याला मागं दिसत आहे. आता हे सगळे गडचिरोलीकडून येणारे ट्रक चालू झालेले आहे.
मागा मागा वाजला.
हा, बेरे जरा, बेरे जरा,
आपल्या MIDCतून निघाला का इकडून?
इकडून काढलो गाडी ते का?
विदर्भ.
तिकडे तिकडे मारते परत.
नाही, आपले ड्रायव्हर.
जय विदर्भ, जय विदर्भ.
हा.
कालपासून जो पावसाचा जोर होता त्यामुळं उमा नदीला मूल शहरालगत पाऊस मोठ्या प्रमाणात पडल्याने आणि नदीला मोठा पूर आल्याने <clears throat> वाहतूक विस्कळीत झाली होती. काल पासून वाहतूक बंद होती, जवळजवळ 25 तास 26 तास वाहतूक बंद होती. ती आता सुरळीत सुरू झालेली आहे. सिंदेवाहीकडून मूलकडे जाणारा आणि गडचिरोलीकडून मूलकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता सुरळीत झालेला आहे. वाहनांचं जे वाहतूक आहे ते वाहतूक पोलिसांनी, मूल पोलिसांनी आणि सर्वांनी सुरळीत केली आहे. तसंच प्रशासनाचं, महसूल प्रशासन आणि इतर प्रशासनाचं चांगलं सहकार्य मिळालेलं आहे. माझं लोकांना हे आवाहन आहे की कृपया या अशा नैसर्गिक आपत्तीमध्ये, जोरदार पावसामध्ये अत्यंत महत्त्वाचे काम असल्याशिवाय घराबाहेर पडू नये ही विनंती.
सिंदेवाही रस्ता हा ट्रॅफिक होता तो पूर्ण क्लिअर करण्यात आला. शासकीय अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते. आता गडचिरोली रस्त्याची ट्रॅफिक कुठेतरी जाम होती, ती आता आपण सुरळीत करण्याचा प्रयत्न आता चालू आहे आणि सगळे लहान मोठ्या गाड्या सोडण्याचं काम आता सध्या प्रशासकीय अधिकारी करताना आपल्याला दिसत आहे. आणि गॅसचे कंटेनर असेल, काही खाण्याचे साहित्य असेल, वाहतूक असेल, डिझेल पेट्रोलच्या सगळ्या गाड्या सुरळीत सोडण्याचं काम आता चालू आहे. आता आपण मूलच्या उमा नदीच्या टर्निंगवरती आहे आणि नदीला पण आता थोडंफार पाणी कमी झालं आणि सगळे आंध्रातून येणारा ट्रक असेल, भाजीपाला असेल, तिथून आता आपल्याला जाताना दिसत आहे. पेट्रोलच्या गाड्या पण आहेत, ते सुरळीत जात आहे. राहुल बी आता फिरून आला आहे मस्तपैकी इकडून. मित्र पण मोठ्या प्रमाणात दिसत आहे. कुठेतरी आता निवांत थोडा ना आशा आहे की आपण घरी पोहोचू आणि कुठेतरी आपल्या घरचे सगळे वाट बघत आहे.
अरे एवढा रस्ता आहे ना भाऊ. इथं नदीचा घ्या आता. आता घ्या.
सगळी दोन्ही बाजूची ट्रॅफिक गडचिरोली सिंदेवाही प्रशासकीय अधिकारी सगळ्यांनी मोकळी केली आणि नदीवरचा जो जाणारा रस्ता आहे सगळा तो मोकळा केला आहे. फक्त ट्रॅव्हल्स असेल, टू व्हीलर, फोर व्हीलर ते जाऊ देत नाही. ज्या वेटेड गाड्या आहेत ते फक्त आपण जाऊ शकता. सिंदेवाही जाऊ शकतो. गडचिरोली थोडा बंद ठेवलेला आहे आणि काही वेळात सगळा मार्ग मोकळा होईल. आणि सगळीकडे पाणी बसलेलं आहे. आमचाच नाही आज, तुमचा नाही आज, फक्त आमचा दिवस आहे. आणि सगळे भेटले आणि सगळं क्लिअर झालं. सगळ्यांनी असं सहकार्य करा. मार्ग सगळ्यांचे मोकळे असतील, सगळे घरी जातील. आणि आम्ही पण आता निवांत जाऊन सगळा रस्ता ट्रॅफिक क्लिअर करून आता आम्ही पण घरी जात आहे. असे सगळे मोठे खोडके आले आणि पावसाचे फिरासाठी चालले सगळेजण आणि मोठे मोठे खोडके आले.